आपल्या आयुष्यात निरोगी राहण्यासाठी, ऊर्जावान राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी आपण जेवणात काय खातो याला खूप महत्त्व आहे, तो म्हणजे सकस आहार. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute, Pusad. आम्ही वर्ग 5वी ते 12वी, ज्यामध्ये नीट, JEE व CET अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. आजचा हा व्हिडिओ जितका विद्यार्थ्यांकरिता महत्त्वाचा आहे तितकाच तो पालकांसाठीही महत्त्वाचा आहे. आपल्या जेवणात, पर्यायाने जीवनात सकस आहाराचे काय महत्त्व आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम सकस आहार म्हणजे काय? सकस आहार म्हणजे शरीराला लागणारे सर्व पोषक तत्व जसे प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे, चरबी आणि कार्बोहायड्रेट योग्य प्रमाणात असणारा आहार. सकस आहाराचे फायदे आपल्या शरीराला काय मिळू शकतात? शरीर तंदुरुस्त राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते, अभ्यास व कोणत्याही कामासाठी आवश्यक असणारी पुरेशी ऊर्जा, एनर्जी आपल्याला मिळते, मन प्रसन्न राहते. आता हा सकस आहार नेमका कुठे मिळतो? याच्यामध्ये ताज्या भाज्या, फळे, कडधान्य, दूध, दुग्धजन्य पदार्थ, डाळी, तांदूळ, गहू तसेच सुकामेवा हे सर्व सकस आहाराचे उत्तम स्रोत आहेत. आता असंतुलित आहार जर आपण घेतला तर त्याचे दुष्परिणाम काय आहे? फास्ट फूड, ज्याला आपण जंक फूड म्हणतो, जास्त तेलकट पदार्थ, थंड पेय यांचा वापर केल्याने लठ्ठपणा, थकवा आणि आजार वाढू शकतात. म्हणूनच रोजच्या आहारात विविध पोषक तत्वांचा समावेश करा. सकस आहार केवळ निरोगी शरीर देत नाही तर उज्ज्वल भविष्यसुद्धा घडवतो. चला तर मग आजपासून आपण सर्वांनी ठरवूया की सकस आहार घ्या आणि निरोगी आयुष्य जगा. पालकांना याच्यासाठी हा महत्त्वाचा आहे, कारण विद्यार्थ्यांना आपणच जेवायला देणार आहोत, तर आपणच प्रयत्न करा की याच्यामध्ये आपण काय देता येईल. आपणास या बाबतीत आणखी काही माहिती घ्यायची असेल तर आपण चिंतामणी वेलनेस अँड न्यूट्रिशन सेंटरला भेट देऊ शकता, जिथे आपले आरोग्य निरोगी कसे ठेवाल याबद्दल आम्ही मार्गदर्शन करत असतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये.